मी नवऱ्याला लेकराला कपडे घाल म्हणते आणि टी शर्ट उलटी घातल्या. तेव का बघा, हो का हो का. ए फिर फिर बच्चा फिर तू.
ए, कसं टाकलंय
बघा बघा मंडळी, कधी नाही ते घातल्या तरी उलटी टी शर्ट घातल्यात. कस कराव? का बर काढलो आता? का बर काढतो तू तसं? हा
हे बस वगैरे तसं खरं.
काय बसू ग? हा ती मागे भिंडी किती नादर नाही ते झालं का तसं?
हे काय काढतो काय
हा मी डोळे झापून घालते हो, बराबर उलट आहे का सुलट कसं घालायचं मला कळतंय.
काढतो
तुम्ही घाल उघडा आहे म्हणून घातला उलटी टी शर्ट घातला का लेकराला? हा आबू, मी तुला चांगले कपडे घालते का नाही उलट सुलट बघून? नाही म्हणाले. ये घालते ना मैं.
अरे मोठे दम रे
आता तरी बोटच घाल काय. तर मंडळी आता आणल्या तंगीला सायकल, समद्याला सायकल आहेत फक्त आता तंगीला नव्हती माझ्या, आता तंगीला बी सायकल झाली.
दम रे दम.
दाखवते तुम्हाला, थांबा. त्याचं मुहूर्त केलं हो का छोट अब्राहम आणि आधी आधी बालच मुहूर्त केला तूच हाय का नाही? खरं सांग.
सातशेला.
ते चलवत जाऊ ती मोठी चलवत जा.
हा जुनी आहे.
ऐकलास का बाल? ए बुरा मोठी चलवत जा, बारकी नको.
हा हा जुनी आहे.
हा हाय कर, हाय हाय.
नवीनला दोन ते अडीच हजार आहे.
गुड गुड गुड.
दोन हजार आहे लागले, अडीच हजार.
ये ना गेली आणि मुक्ता माय, तू कुणाला घेणारीस सायकल का तुलाच? नाही मुक्ता माय, तू वाढली होतीस, तू सायकल घे एक.
का करू घेऊन?
चलो यायचं.
या एम करत जाय आय आणि चांगली राहतीस.
चला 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 रे चला.
आणि सैन्यमध्ये पाय घालायचं होता.
मध्ये पाय घाल नका रे त्याला.
ए चैनी मध्ये पाय गेलं का अडकत आहे ती पाय.
मी बी तेच म्हणला.
वरी पाय ठेव रे.
हम्म. अरे बापरे, तुम्ही वरी करा ह्याचं तर.
अरे तुम्ही वरी बसला यायचं.
हा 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 आ चलली ना गेल्यान करायला, चलली ना गेल्यान गाडी.
चल चल, पायात अडकायचं, पायात अडकायचं.
चलवा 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 चलवा. पाय दूर करा छोटू, पाय दूर करा. बाय बाय करा रे, हात सोडू. हा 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 गुड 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 माझं सण.
त्या चाकाते बसवावं लागते ते साईडचे
हा बराबर पडणार बघा लेकर.
हा बरोबर आहे बघा.
लागते का वर्षा सायकलला.
नाही मधी नवीन
दिवस घ्या, दिवस घ्या.
या रे इकडं. का बर
हवा भरायला उगा.
हवा भरायची नको,
हा बरोबर चांगली अजून.
बगर हवाची राव.
ड्रुईन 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 सायकल ड्रुईन ड्रुई कुई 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 कुई.
चिखलात गेले.
निष्ठात नवीन चाक असल्यावर नाही.
निष्ठा तर
हे समजत
हे काय चिखलात जातात हे लहान लेकरं.
इथल्या इथंच खेळतात. मा पळ्या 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 पळला सुट्टा पळला.
पण नाहीत रे हे चाकार इकडं पाय करा.
लोक त्याने माझ्या
आब्रा कसली आहे बाळा सायकल तुझी?
माझी चांगली.
दाखव इकडं तोंड करून.
वरी तोंड कर.
टोपीनं तोंड बी दिसना गेलंय तुमचं. हाय गाईस म्हण. हा तू म्हण हा हाय गाईस.
हो Hey guys.
हा लाईक करो शेअर करो.
काय झालं रे चिमटेलास का काय तू? हा तो चला. पैसा टमाटे घे जाऊ दे. तीस ना म्हणा जाऊ दे.
तीच ना
कोण खेळायला सायकल सांग, कोण खेळायला सायकल?
चांग चांगली घे. घे आपलं घे, घे टमाटे पहिले काढ.
धार तुला डब्बी.
मी पण
पाव किलो तीन लागतात ते पलीकडले. अरे राधा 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 लागतेस ते.
अर्धा किलो घ्या का पाव किलो?
हा घरी येत का टमाटे? किती येते?
हायत म्हणून म्हणाले. बघून येते थांबा किती येत. असल्या नका असल्या नका.
अर्धा किलो नसतं एक किलो घ्या. एकच किलो.
मंडळी एवढी हे आहे तर हो का टमाटे तर. आणि टमाटेवाल्याला थांबू केले आता कस करा आता नको म्हणलं का ते माणूस थांबले. आता थोडे घेता अवघं पाव किलो. मुक्तामाय शेकुटी कर शेकुटी. ए तुम्ही बी शेका हात पाये थंडीनं.
थंडी वाजते.
हाय म्हण हाय म्हण या म्हणाव तुम्ही बी शेकुटी कराय म्हण मुक्तामाय
ते कुठे करा या
काय
म्हण.
तू
तर मंडळी हो का आम्ही थंडी वाजलाली आम्हाला हो का म्हणून शेकुटी करायला.
ते सगळं जात आहे मोबाईल मध्ये असलं बोलायला माझ्या.
आतमध्ये घरातच बसेल ते.
बालूच कलाकार आहे, बालूच टाकत आहे.
रंबा हो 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 मुक्तामाय मुक्तामाय रंबा हो हो शिमीन माय तू म्हण रंबा हो हो.
आहे ते
येत म्हणतात तू गाणं म्हण रंबा हो हो. आता ट्रेंडिंग मध्ये आहे. इथं शेकुटी करत बसला मंडळी रंबा हो हो म्हण म्हण.
रंबा हो हो रंबा हो हो का आपलं पैसे पडला हो.
हा म्हण.
रंबा हो हो रंबा हो हो अजून
I am a disco dancer म्हणा. बाला तू रे बाला तू बाला किती छान आहे का सोना तुझी सायकल दाखव.
बालू बंद.
ए लेकराची सायकल खेळू दे रे डुबरिया तूच घेऊन थांबला. दोघाची बहीण भावाची हाय तुला किती सायकल घेऊन देऊ? हा ए डुबरिया ठेव ठेव दीदीला. हा ठेव ठेव खाली ठेव. अरे बापरे माझी सायकल मोड चाल तुमच्या ह्याच्यात. बघा मंडळी माझी एक हाय दीदीची एक हाय.
अगं थांबे.
दम दे जरा, दम जरा दम दम
जरा थांब अगं मागे दीदी आली की रागाला.
नाही दम ते फुट.
अरे अरे अरे, धोका झाला की, धोका धोका धोका. ए धोका झाला म्हण त्याच्या सायकलचा.
ए, दम काय तुला?
अगं त्यानं बारीक आहे, त्याला का कळतंय? दमधर तुझी सायकल. आई आता ह्यानं खाली बसला आहे.
बस काय इथं आहे? तू मागे बस रे, बस मागे.
ए मागे बस आता. मैं सोडाय त्यानं एकटंच थांब द्या घेऊन.
खेळ सरकार जाऊ जात त्यांना त्यांच्या आहे सायकल जाऊ द्या.
सरका सरकारी सरका दुर्वा त्याचीच आहे, त्यानं एकटंच खेळू द्या, त्याच्याजवळ थांब नका सुद्धा. अरे हे क्या मुलाला का बरं सुटून काढलंय?
काय झालं रे तुला?
ह्याला का झालंय? हे रागानं काढले वाटत.
राग नका.
मालू वनवास आहे ग बाई. कुठं बी ठेव आम्हाला माहित नाही.
कुठं काय ठेवणार?
हम्म
हा कसं बी कर आम्हाला माहित नाही.
चोर नेतात मग कुठे बी ठेवला.
चालल्यात आता आमच्या आईच्या इथं गुलाबजामुन बनवल्यात. आता ह्या बिल्डिंग मध्ये चालल्यात हे लोक. हे लोक नाही माझे लेकर, दोन लेकरं आणि नवरा. आता गेट काढलेल्या. हो काय आमच्या आईची बिल्डिंग आहे, हे दुकान. हा
कुठं आहे? आवा, आवा कुठं आहे?
नाही
तिकडे दुकानात आहे का बाबा?
हाय हाय रंबा हो हो हो
युट्यूब चॅनल
संबा हो हो हो. किती
तिकडं किचन मध्ये
गुलाबजामुन खाणं अगं बोलायचं दिसा नंतर व्हायचं करते. अयो मायू. एक एक पेढा घेऊ का आता इकडं खायला नाही का?
कशाला नको.
Okay boss.